मराठा ओबीसी वाद असेल, भुजबळांची भूमिका असेल, जरांग्यांची भूमिका असेल, या सर्व याच्यावर एक थोडक्यात सारासार काय आहे आणि थोडक्यात आपलं त्याच्याबद्दल मत काय आहे थोडक्यात सांगा.
माझं असं म्हणणं आहे की जे काही जरांगे साहेबांनी आतापर्यंत इथपर्यंत आणलं आंदोलन ते ठीक आहे, पण आता त्यांच्या हातून चुका होऊ नये असं मला वाटतंय. आता त्यांनी सरळ सरळ म्हणजे संविधानिकरित्या काय आपल्याला मिळू शकते याचा शोध घेतला पाहिजे. शोध घेण्यापेक्षा शोध आम्ही घेतलेलाच आहे, तो फॉर्म्युला त्यांनी वापरला पाहिजे. हे मान्य भुजबळ साहेबांनी ही भूमिका घेतली पाहिजे की मराठ्यांना आरक्षण देताना जर धक्का लागत नसेल, आपलं आरक्षण वाढत असेल तर माझी त्याला ना नाही आहे. जे काही हरिभाऊ राठोड सांगतात त्या त्याच्या भूमिकेशी मी सहमत आहे असं ते बोलले पाहिजे, सरकारमध्ये बोलले पाहिजे, बाहेर मीडियामध्ये बोलले पाहिजे. किंवा ते म्हणतात की आम त्यांना वेगळं आरक्षण द्या, त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. वेगळं आरक्षण म्हणजे काय, कसं देणार, हे मी जे सांगतो तसं त्यांनी सांगायला पाहिजे असं. तर ह्या दोन तीन गोष्टी आहेत. ह्या गोष्टी जर मान्य भुजबळ साहेबांनी समजून घेतल्या तर निश्चितपणे आरक्षण मराठा समाजालाही मिळेल आणि ओबीसीला धक्का लागणार नाही.
भविष्यातली आपली भूमिका काय राहणार?
आमची आता बघा, आम्ही एक तारखेपासून आपल्या पुण्यावरून एक तारखेपासून अशी यात्रा काढणार आहोत. जर या आठ दिवसात झालं नाही, मला विश्वास आहे की माझा जो फॉर्म्युला आहे तो जरांगे पाटील, भुजबळ साहेब आणि सरकार यांनी जर समजून घेतलं तर हे चार दिवसाचंही काम नाही आहे. हे आणि नाही झालं तर आम्ही आम्ही आमची भूमिका आमच्या ओबीसीना पटवून देऊ आणि मराठा समाज आणि ओबीसी एकत्र आणू आम्ही आणि त्याच्यावर परत आम्ही वेगळा लढा लढू. आमचा लढा राहील उपवर्गीकरणाचा, आमचा लढा राहील भाईचारा, एकोपा, गावगाडा हा अबाधित राहिला पाहिजे, खुशाल राहिला पाहिजे, गुण्या गोविंदांनी हे नांदले पाहिजे, हा आमचा लढा आहे.
ओके. आगामी काळात जरांगे पाटील हे राजकारणामध्ये दिसतील.
खरं तर त्यांनी राजकारणामध्ये यायलाच पाहिजे. ते जर राजकारणामध्ये आले नाही तर एवढी ताकद त्यांची वाया जाईल. ते जरी म्हणत असेल मी राजकारणात येत नाही, राजकारणात जर आले नाही तर ते हे जे जमा केलं आहे ना त्यांनी मराठा समाज हा एवढा एकट्ठा केलेला आहे, त्याचा काहीच उपयोग, त्यांनी ती भूमिका घेतली पाहिजे. राजकीय भूमिका जर घेतली तर मी म्हणतो की केवळ आरक्षण एवढाच विषय आहे का? देशामध्ये, Maharashtra मध्ये किती विषय आहे? शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, मुलांचे प्रश्न आहे, शिक्षणाचे प्रश्न आहे, गोरगरिबांचे प्रश्न आहे. ते उद्या जर राजकारणात आले ते अनेक प्रश्न आहेत समाजामधले, ते ते म्हणजे ह्या प्रश्नाची जसं आरक्षणाची सोडवणूक होईल तसं अनेक प्रश्न आहे, तर ते गोरगरिबांना त्याचा फायदा मिळू शकतो. पण त्यांनी हे बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की काय म्हटलं होतं, सत्ता ही गुरुकिल्ली आहे सगळ्या प्रॉब्लेमची, सगळ्या समस्यांची. त्यांनी त्या अँगलनी ते विचार करायला पाहिजे की आता सत्ताच हातात घेतली पाहिजे, प्रस्थापितांना बाजूला केलं पाहिजे. आम्ही सुद्धा ओबीसी सुद्धा त्यांच्यासोबत राहायला तयार आहोत, पण त्यांनी भूमिका घेतली पाहिजे.
साहेब, आता एक तर आम्ही मंडल आयोगच चॅलेंज करू.
नाही, हे सांगणं ठीक आहे, ते त्यांची भाषा आहे. मंडल आयोग काय Maharashtra तला आहे का? मंडल आयोग देशामध्ये लागू झालेला आहे. आणि मंडल आयोग बघा, लोकसंख्या किती आहे आपली? या देशाची लोकसंख्या एक एक एकशे तीस कोटी आहे ना, एकशे तीस कोटी आहे ना, ऐंशी कोटी लोकांसाठी मंडल आयोग आहे हे. त्या त्यामुळे जरांगे पाटील त्याच्यापुढे फार म्हणजे लहान पडतात. हे देश फार मोठा आहे, देशामध्ये असे कितीतरी आंदोलनकारी, कितीतरी नेते होऊन गेले आणि होणार आहेत. तर ते अशा पद्धतीने आपण की मंडल आयोग काय काय खाऊ आहे का? मंडल आयोग नऊ जजेसनी क्लिअर केलेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्याच्या ज्यावेळेस लोक विरोधात गेले होते त्यावेळेस नऊ जजेस, आता त्या तुम्हाला अकरा जजेस पण बसवावं लागतील, तर ते आहे का आपल्याकडे एवढी ताकद आहे का अकरा जजेस बसून निर्णय घेण्याची? ते असू द्या, ती एक त्यांची भाषा आहे. भोळा भाबडा माणूस आहे, एक रानटी भाषा म्हणजे रांगडी म्हणतो आपण त्याला, तिथे त्याची म आपल्या मराठवाड्याची भाषा आहे. त्या फार चांगला बोलतो, फार प्रामाणिक आहे, फार त्यागी आहे आणि म्हणूनच त्या त्यांचं नेतृत्व उभं राहिलं, म्हणूनच मराठा समाज त्याच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. अनेक जे राजकीय प्रस्थापित नेत्यांना त्यांनी सा सफाया केलेला आहे, त्यामुळे त्यासाठी आम्ही मानतो त्यांना की एक प्रामाणिक आहे आणि निष्ठावान आहे, समाजाशी त्याची नाळ जोडलेली आहे, समाजासाठी त्याग त्यांनी केलेला आहे.
एक मिनिट.
परंतु आता जे केलेलं आहे ते जर त्यांनी कॅश केलं नाही तर परत अण्णा हजारे हो झाल्याशिवाय होणार नाही. म्हणून आमचं त्यांनाही विनंती आहे आपल्यामार्फत की त्यांनी हे जे काही मिळवलेलं आहे हे म्हणजे पचवता आलं पाहिजे, यश पचवता आलं पाहिजे. यश जे मिळालेलं आहे हे यश आपल्याला पचवता आलं पाहिजे. आणि त्या अजून वेळ गेलेली नाही, आणखी त्यांनी अभ्यास अभ्यास काय अभ्यास ज्यांना समजत आहे आमच्यासारख्याचा सल्ला घेतला पाहिजे की साहेब काय करायला पाहिजे याच्यात, कसं मिळेल आम्हाला आरक्षण, आमच्याकडे सगळं तयार आहे, कसं आरक्षण मिळेल. मी तुम्हाला चार चार दिवसात त्यांना सरकार आणि एकत्र बसून मी त्यांना आरक्षण मिळवून देऊ शकतो, एवढं मी विश्वासाने सांगतो.
तुम्ही आत्ता बोलले की
साहेब कोण आहे?
फार मोठमोठे लोक निवडणूक हारले.
पण भुजबळ साहेब असं म्हणतात की मी
इंदिरा गांधी हरली तर काय भुजबळ साहेब काय इंदिरा गांधीपेक्षा मोठे थोडे.
नाही नाही भुजबळ साहेब असं म्हणतात की मी कुठल्याही राज्य जातीपातीचं राजकारण करणार, मी फक्त विकासासाठी येवल्यामध्ये आलेलो आहे.
काही नाही आहे, तुम्हाला सांगतो, भुजबळ साहेबांनी ही भूमिका घ्यायला नको होती. एक ज्येष्ठ नेते आहेत ते, तीस वर्ष ते त्या खुर्चीला चिकटून आहेत. त्यांनी माझ्यासारखा असताना मी असा राजीनामा फेकला असता त्यांच्या तोंडावर.
राजीनामा तर दिलाय म्हणतात ते.
एवढा खोटारडेपणा, एवढा खोटा खोटा असा राजीनामा कोणी देत असतो का? काय काय खेळ आहे का? भातुकलीचा खेळ आहे का? आम्ही राजीनामा दिला आहे आणि ते म्हणतात तुम्ही आता सांगू नका पत्रकारांना. हे अशा पद्धतीने हे हे सगळं नाटकं असतात. असे खूप लोक राजीनामा द्यायचा असेल तर तुम्हाला कारणसुद्धा देता येत नाही. मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे एवढंच द्यायचं असते, एवढं लिहिलं असता द्या ना, तुम्हाला कोण रोखलंय? आज देऊ शकता तुम्ही राजीनामा, तुम्हाला हा समाज डोक्यावर घेईल. पण हे अशा दुटप्पीपणा, असा अशा प्रकारचं फसवणूक, अशा प्रकारचं लोकांच्या भावनेला भडकवून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून एका समाजाची सहानुभूती घेण्याचा हा प्रयत्न आहे आणि हे भुजबळ साहेबांना जड जाणार आहे. एकीकडे तुम्हाला मराठा समाज तर दूर गेलेलाच आहे आणि आता ज्यावेळेस कळेल त्यावेळेस आमच्या आमच्या भटक्या मित्रांना ओबीसीना कळेल, अरे हरी या हरिभाऊ राठोडची भूमिका चांगली आहे, सगळ्यांना आरक्षण देण्याची आहे, धक्का लागणार नाही, जो धक्का लागलाय तो त्यांना काढायचा आहे, ही भूमिका घेतली आम्ही. आणि म्हणून परत परत मी सांगतो, भुजबळ साहेब दोन आमचे काही दुश्मन नाही आहे. भुजबळ साहेब माझी काही माझी काही लढाई नाही आहे, आमचा काही संबंध नाही इथे येवल्यामध्ये. परंतु एक ज्येष्ठ नेते आहे, स्वतःला ओबीसी नेते समजतात ना, तर ओबीसीचं कल्याण करण्याच्या ऐवजी ओबी ओबीसीला डुबवण्यामध्ये ते निघाले आहेत. वीस वर्ष कुठे गेले होते? मागच्या वर्षी जेव्हा मागच्या अधिवेशनामध्ये एक बिल आणलं की प्रायव्हेट एज्युकेशनमध्ये प्रायव्हेट संस्था ज्या आहेत, कॉलेजेस, त्याच्यामध्ये मागासवर्गीयांना फी माफ असणार नाही, त्यांना स्कॉलरशिप मिळणार नाही, त्यांना कुठलंही आरक्षण असणार नाही, तेव्हा हेच भुजबळ साहेब कुठे गेले होते? यांनी त्या बिलावर या राज्य सरकारला मदत केली आहे, का विरोध केला नाही त्यावेळेस तुम्ही? तुम्ही त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने हे सगळं काही केलं नाही आजपर्यंत. त्या सांगावं त्यांनी की मी ओबीसीसाठी हे केलेलं आहे, एखादी गोष्ट सांगावी की मी ते म्हणतात मी मंडळ, अरे कुठे मंडळ आयोग? शिवसेनेचा त्यावेळेसचा विरोध होता मंडल आयोगाला, तुम्ही शिवसेनेत होता, कुठे मंडल आयोगाला? आणि काही नाही, मंडळ बिंडल काही नाही, सगळं बंडल आहे. हे भुजबळ साहेबांनी आता तरी म्हणजे भूमिका बदलायला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीचं सब कॅटेगरीशन झालं पाहिजे, ओबीसीचं आरक्षण वाढवता येईल. मी परत परत सांगतो, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, त्याप्रमाणे आरक्षण जे आहे ते आपण बांठे आयोगाच्या रिपोर्टप्रमाणे आणि शिंत्रे सपाटी आता येऊ घातलेल्या अहवालाप्रमाणे जे काही पर्सेंटेज येईल तेवढं आपण म्हणजे सत्तावीस टक्केचं बावन्न टक्केपर्यंत आपल्याला आरक्षण देता येईल. आणि त्यानंतर सगळ्यांना म्हणजे कुणबी मराठीला दहा तर काय, मी तर म्हणतो बारा पंधरा टक्के आपल्याला त्यांना देता येईल. आमच्या भटक्या विमुक्ताचाही एक एक टक्का वाढणार आहे, त्या त्याच्यामध्ये भटक्यांचा वाढणार आहे, विमुक्ताचा वाढणार आहे, धनगराचा अर्धा टक्का वाढणार आहे, आमच्या वंजारी समाजाचा सुद्धा एक टक्का वाढणार आहे. हे सगळं मी सांगितलेलं आहे, दिलेलं आहे आणि सगळ्या जगजाहीर आहे.
जरांगे पाटील म्हणतात.
मंत्री भुजबळ येवल्यात पुन्हा उभं राहतील तर काय वाटतं तुम्हाला, येवल्यातला ओबीसी समाज आणि मराठा समाज
ज्यामध्ये दुरी पडलेली.
दुरी पडलेली आणि मंत्री भुजबळांच्या पाठीशी आता तुमची भूमिका अशी दिसते की ओबीसींना एकत्र घ्यायचं, मग येवल्यातला ओबीसी समाज जो आहे तो मंत्री भुजबळांच्या पाठीशी उभं राहील असं वाटतं आपल्याला?
अनेक सभेमधून तुम्हाला माहीत असेल, काही सभेमध्ये स्वतः भुजबळ साहेबच होते, भुजबळ साहेब होते, त्यामध्ये शपथा खाल्ल्या आहेत आमच्या ओबीसी लोकांनी, आम्ही यांना मतदान करणार नाही, आम्ही भाजपला मतदान करणार नाही, आम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मतदान करणार नाही. हे रोज सभा होत आहेत तिकडे, त्यामुळे हे तुम्ही त्यांच्या मनातलं काढणार कसं आहे? त्यामुळे भुजबळ साहेबांना धोका आहे या ठिकाणी. एकडे मराठाही त्यांना मतदान करणार नाही आणि दुसरीकडून आमचा ओबीसी समाज, भटका समाजही त्यांना मतदान करणार नाही.
थोडक्यात आपल्याला असं म्हणायचं की भुजबळ पडू शकतात या वातावरणामुळे?
काय
अरे पत्रकार परिषद चालू खाली बस जरा. अशी दिसते आहे की ओबीसी जे आरक्षण आहे त्याचं वर विभाजन करून सर्व म्हणजे आता मराठा समाजालाही त्यात घ्यावं असं आपली भूमिका आहे. आणि एकंदरीत आता मंत्री भुजबळांची भूमिका आहे की आप ओबीसी आरक्षणाला धक्का लागलाय आणि आपली भूमिका अशी आहे की आपण म्हणताय की मराठा समाजाला समाविष्ट करून ओबीसींचं विभाजन करावं. नेमक्यात नेमक्या हा फॉर्म्युला समजला नाही.
आता हा फॉर्म्युला पत्रकारांना समजला आहे, हा फॉर्म्युला तुम्हाला समजला आहे, पाच मिनिटात समजला आहे. तर भुजबळ साहेबांना का समजू नये? काय म्हणतात धक्का लाग, धक्का ऑलरेडी आजपासून नाही, वीस वर्ष झाले. दोन हजार एक साली जेव्हा कुणबी मराठा असा जी आर काढला तुम्ही, त्र्याऐंशी नंबरवर तुम्ही कुणबी मराठा असा शब्द टाकलेला आहे आणि कुणबी मराठा एकच आहे तुम्ही म्हणताय, म्हणजे ते भा ते आरक्षणामध्ये आहेतच आणि ते संपूर्ण आरक्षणाला धक्का लागलेला आहे. तो धक्का काढायचा आहे भुजबळ साहेब.
हे पत्रकारांना समजलं आहे. ज्या दिवशी हे कळेल भुजबळ साहेबांना तर ते म्हणतील ठीक आहे, हे करा तुम्ही, काय हरकत नाही, माझी माझी हरकत नाही. परंतु ते राजकारण करत आहे, त्यांना या याच्यावर पो पोळी भाजून घ्यायची आहे. त्यांना ह्या जो अडाणी समाज आहे तो भटका विमुक्त बारा बलुतेदार ओबीसी हा काही खूप शिकलेला समाज नाही आहे. तर या समाजाच्या भावनेला म्हणजे भावना भडकून अशा पद्धतीने ते दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून आपली पोळी भाजत आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि आता तरी भुजबळ साहेबांनी सब कॅटेगरी म्हणजे काय, उपवर्गीकरण म्हणजे काय, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला म्हणजे काय हे त्यांनी समजून घ्या. वसंतराव नाईकांचा फॉर्म्युला म्हणजे काय हे जर ते समजूनच घेत नसतील, मी एक टक्काही देणार नाही. अरे काय देणार नाही, सगळे आले ना तुमच्या इथे आणि उद्या सगळे येणार. तुम्ही तुम्ही काय करणार आहे? काही करू शकत नाही. तुम्ही रोखू शकलात का? तुम्ही एवढ्या एवढ्या मेळावा घेतला, थांब थांब थांबवला का तुम्ही? मराठा आरक्षण ला तुम्ही थांबू शकला का? नाही थांबू शकला. आणि त्यामुळे तुम्ही आज जरी तुम्हाला वाटत असेल या सगळ्या, आज तुमच्यासोबत कोण राहणार आहे? चालले ना ओबीसी दूर, गेले ना प्रकाश शेंडगे, आपला पक्ष काढला की तायवाडे वेगळे, ते वेगळे, आम्ही वेगळे, तुमच्याकडे राहणार कोण आहे? उद्या भटक्या समाज बिलकुल तुमच्यासोबत येणार नाही, काही गरज नाही आहे. आमच्या आरक्षणाला धक्काच लागला नाही, आमचं आरक्षण आमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, लागला नाही आणि लागणार पण नाही आहे. कारण भटके विमुक्त धनगर आणि बंजाऱ्यांना वेगळंच आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे या आरक्षणाचा काही संबंध नाही. तुम्ही आम्हाला कशाला आम्हाला घेऊन अन्याय झाला अन्याय झाला, काही कोणावर अन्याय झाला नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीने अन्याय करणार आहात. तुम्ही तुम्ही जर मराठाचं आरक्षण रोखलं तर तुमच्यामुळे हा समाज परत ओबीसी मध्येच राहील, कुणबी मराठा, आणि परत आमच्यावर अन्याय होत राहील.
साहेब, आगामी
परिषद ठेवलेली आहे, ही भाईचारा परिषद येवल्यातच का घेतली पहिली?
येवला यासाठी नेमला आम्ही पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा एक स्थळी आहे ते, ज्या ज्या ठिकाणी ते घोषणा केली त्यांनी. दुसरं आमचे माननीय भुजबळ साहेब यांचा हे माहेरघर आहे म्हणा, बालेकिल्ला आहे म्हणा, या त्यांचा मतदारसंघ आहे. तर तिथूनच आम्ही त्या आमचे जे भटकेमुक्त समाज फार मोठा आहे, इथे मोठ्या प्रमाणात आमचा समाज आहे, भटकेमुक्त समाज आहे, ओबीसी आहे, मूळ अठ्ठावीस जाती, आणि इथून त्यां त्यांच्या कानावर गेलं पाहिजे की बाबा रे उपवर्गीकरण म्हणजे काय. माननीय भुजबळ साहेब तुम्ही जरा अभ्यास करा. तुम्ही त्या ज्यांना भारतरत्न दिलेलं आहे मोदी साहेबांनी, त्यांना कशासाठी भारतरत्न दिले आहे की त्यांनी हे आरक्षण वाटून दिलं होतं ओबीसीचं. तुम्ही वाटून द्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने हे जे आमचा जो मराठा समाज आहे, मराठा आहे, कुणबी आहे, देवा पाटील आहे, पाटीदार आहे, राजपूत समाज आहे, त्यांना एक वेगळा हिस्सा द्या त्याच्यातून काढून, आणि नाही दिला तर ते सगळेच्या सगळे आरक्षण खाऊन टाकतील. त्यापेक्षा तुम्ही त्यांना वेगळं आरक्षण द्या. हे जर केलं तर आमच्या ओबीसीला धक्का लागत नाही. एवढी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलं.
साहेब, आपलं
अगदी बरोबर. मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, सगळे फसवणूक करत आहे. मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे बोलले होते की ओबीसी आमचा डी एन ए आहे, ओबीसीला धक्का लागू देणार नाही. अरे तुम्ही ओबीसीला धक्का लागला नाही म्हणताय आणि आणि आमचे जरांगे पाटील म्हणता आम्ही आणलं सगळं आरक्षण आणलं, आता घ्या आता. आणि त्या या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही सांगताय धक्का लागला नाही. का धक्का लागला नाही? तुम्ही जर मराठा आरक्षण मिळालं असं म्हणता याचा अर्थ धक्का लागला. तुम्ही जर गुलाल उधळता याचा अर्थ कुठेतरी त्यांना आरक्षण मिळालंय, मग धक्का लागलाय. त्यामुळे हे शुद्ध फसवणूक आहे. ना आरक्षण मिळालं ना आरक्षण गेलंय, अजून आरक्षण अबाधित आहे. आरक्षण हे आरक्षण हमारे मुठी में आहे. आता ते द्यायचं तुमच्या हातात आहे. तो फॉर्म्युला काय तो बघा. आणि ते आरक्षण बांटे आयोगाच्या अहवालाप्रमाणे thirty seven point seven zero हा एम्पिरिकल डाटा आलेला आहे तो. आणि आता जे शिंत्रे समितीचा, सुक्रे समितीचा जो अहवाल येणार आहे, राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल, त्याच्यानुसार जे काही पर्सेंटेज तुम्ही बघितलं आता आठ दिवस तुम्ही रात्रंदिवस जो सर्वे केलेला आहे मराठा समाजाचा, तर त्याला दहा बारा पर्सेंट काहीतरी येईल ना, तर ते त्याच्यात ॲड करायचे परत, म्हणजे सत्तावीस प्लस दहा प्लस आणखी दहा, म्हणजे आपलं आरक्षण जाईल जवळपास बावन्न त्रेपन्न टक्केपर्यंत जाणार आहे ओबीसीचं. आणि त्यात सगळ्यात अकोमोडेट करू शकतो. तर परत परत मला ते सांगायचं आहे की आता फसवणूक करू नका. तुम्ही दोन वेळ फसवणूक केली, आता मराठ्याची फसवणूक जर केली तर मराठाही तुम्हाला समुद्रात टाकून देईल. ओबीसीचा ओबीसीची धारणा झालेली आहे की आमचं आरक्षण गेलेलं आहे, हा आरक्षण हा निवडणुकीचा मुद्दा राहणार आहे. तुम्ही त्यांना ओबीसीना कसं समजवणार आहे हा तुमचा प्रश्न आहे. परंतु आरक्षण गेलं ही जर धारणा पक्की झाली ओबीसीची, आमचं राजकीय आरक्षण गेलं तर तुम्हाला डुबवल्याशिवाय राहणार नाही. या भाजपला आणि एकनाथ शिंदेच्या त्या शिवसेनेला समुद्रात डुबवल्याशिवाय राहणार नाही.
म्हणून आणि त्यांनी ते आरक्षण दिलं.
त्यांनी
माननीय मुख्यमंत्र्यांनी जी शपथ घेतली होती ती अजून पूर्ण झालेली नाही. ते जरी म्हणाले की मी आता माझी शपथ पूर्ण केलेली आहे आणि आता गुलाल उधळा, हे सब सबसेल फसवणूक होती.
हं.
सगळ्या Maharashtra ची फसवणूक झाली, मराठा समाजाची फसवणूक झाली. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो मुख्यमंत्र्यांना, तुम्ही जी शपथ घेतली होती ती अजून पूर्ण झालेली नाही, कारण आरक्षण मिळालंच नाही. तर तुम्ही जे शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून, ती तुम्हाला आणखी पूर्ण करायची आहे.
शिवाजी महाराजांचे
आणि ती जो आहे तो फॉर्म्युला जो आहे तो तो फॉर्म्युला जो फॉर्म्युला या देशामध्ये ज्यांना आपण भारतरत्न दिलेला आहे, कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला, आणि त्याही पूर्वी खरं म्हणजे वसंतराव नाईकांनी हा फॉर्म्युला एकोणीसशे पासष्टमध्ये आणलेला आहे, कर्पुरी ठाकूरनी हा सेवन्टी एटमध्ये आणलेला आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी हाच फॉर्म्युला चौऱ्याण्णवमध्ये आलेला आणलेला आहे. आणि तोच फॉर्म्युला घेऊन मी दारोदारी फिरत फिरत आहे की अशा प्रकारे ह्या फॉर्म्युलामुळे आरक्षण देता येईल, मराठ्यांना आरक्षण देता येईल. किती वेळ बोललो मी, हजार वेळा बोललो असेल मी. आमच्या ओबीसीचे रोष घेतला, ओबीसी लोकांना आमचे त्यांना अजून कळत नाही की मी काय बोलतोय, मी काय बोलतो ते जर ओबीसीना कळलं असतं तर ते माझ्या पाठीशी येतील एक दिवस. आणि ही जी फसवणूक आहे हे सरकारकडून फसवणूक होत आहे आणि मान्य छगन भुजबळ हे आपली फसवणूक करत आहे, हे मला सांगायचं.
थोडक्यात थोडक्यात काय?
साहेब जे I S लोक नेमले आहेत ते फक्त जे मालक सांगतील म्हणजे मंत्री सांगतील त्याप्रमाणे निर्णय घेतात. त्यांना मी जर कोर्टाचे निर्णय वाचतो, मी जर संविधान वाचतो तर त्यांनी वाचायला पाहिजे ना. मला जे कळतं त्यांना का कळत नाही, आम्हाला जे कळतं त्यांना का कळत नाही, हा माझा प्रश्न आहे.
नाही म्हणजे थोडक्यात म्हणजे दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न पंधरा सोळाला ह्याच विषयावरती एक विशेष अधिवेशन बोलवलं आहे, तुम्हाला काय वाटतं, काय होणार?
सगळ्यांना आरक्षण मिळेल आणि धक्का लागणार नाही. अधिवेशन बोलवायची गरज नाही. हे अधिवेशन जर बोलव बोलवत असतील तर मागच्यासारखंच एस सी बी सी काहीतरी जर करत असतील, ही घोर फसवणूक आहे Maharashtra ची, Maharashtra च्या जनतेची. मागच्या वर्षी मागच्या वेळेस दोन हजार सोळा साली, दोन हजार अठरा साली त्यांनी एस सी बी सी म्हणून आरक्षण दिलं होतं. आता एस सी बी सी म्हणजे काय, म्हणजेच O B C, socially and educationally backward class. आणि या Maharashtra मध्ये असे कायदे पास होतात, त्याचा तुम्ही लॉंग फॉर्म देत नाही, त्याला तुम्ही मराठीचा शब्द दिला दिला नाही आणि लोकांना एस सी बी सी दिलं. एस सी बी सी काय? एस सी बी सी या देशामध्ये तीनच आरक्षण आहे, S C, S T, O B C. हे एस सी बी सी कुठून आणलंय तुम्ही? काय एस सी बी सी?
आणि म्हणून अशा प्रकारे आम्ही काहीतरी अधिवेशन घेतो, अधिवेशनची बिलकुल गरज नाही, हे सगळं सर्क्युलरने होऊ शकते आणि भुजबळ आणि त्यामुळे कुठलाही कायदा करण्याची गरज नाही आहे. सर्क्युलरने, जी आरने जी आरने निर्णय होऊ शकतात, कॅबिनेटने निर्णय होऊ शकतात. त्यामुळे हे जे सांगतात सरकार की आम्ही एक विशेष अधिवेशन देऊन आम्ही मराठ्यांना आरक्षण देतो असं जर ते म्हणत असतील तर सबसेल हे चूक आहे, ही फसवणूक आहे, घोर फसवणूक आहे. हे आम्ही होऊ देणार नाही. याला आम्ही आतापासूनच विरोध करू. काही गरज नाही आहे. आरक्षण तुमच्याकडे आहे. बांटी आयोगाप्रमाणे तुम्ही आरक्षण वाढवा. उद्या सिंत्रे आयोग जे म्हणतील पर्सेंटेज ते त्याच्यात टाका. सुक्रे साहेब, सॉरी सुनील सुक्रे, तो तर अशा पद्धतीने आपण हे आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे.
सुप्रे, सुनील सुक्रे, सुप्रे.
ओबीसीमधून देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. केंद्राकडे जायची गरज नाही, कोर्टात जायची गरज नाही. परंतु या ठिकाणी काय की कोणी अभ्यास करायला तयार नाही. म्हणजे मंत्री अभ्यास करत नाही, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी शपथ सगळे सोयरेचं आधी अध्यादेश काढावा म्हणून जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आणि तुम्ही मध्यस्थी करायचा प्रयत्न केला, तुमचा निर्णय त्यांनी डावलला, आता पुन्हा ते उपोषणाला बसले, काय सांगाल?
नाही, माझा डावलला नाही असं काही नाही आहे.
जरांगे साहेबांनी साहेबांनी काय
हं.
सगळे सोयरे जे आहे ना, हा सगळा त्यांचा गैरसमज आहे एक प्रकारचा. सगळे सोयऱ्याची काही गरज नाही. तुम्हाला उद्या परवा कळेल की या Maharashtra मध्ये जे समिती नेमलेली आहे, नाही नाही शिंदे समिती नाही, जे मागासवर्गीय आयोग,
शिर्के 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 समिती.
हा शिंत्रे साहेबांचा रिपोर्ट येईल उद्या परवा, तेव्हा तुम्हाला कळेल की ओ मराठा समाज हा ओबीसीचा क्रायटेरिया फुलफिल करतो, त्यामुळे ते इतर मागासवर्गीयामध्येच येणार आहे. त्यामुळे इतर मागासवर्गीय ते जर आले तर संपूर्ण मराठाच येणार आहे. मग कुठ कशाला सगळे सोयरे बघताय, कशाला रक्तनाते संबंध बघायला पाहिजे, काही गरज नाही त्याची. कशाला नोंदी बघायला पाहिजे, काही गरज नाही. मराठा समाजच मागासवर्गीय ठरणार आहे आणि तो मागासवर्गीय जर ठरेल तरच ओबीसीचा फायदा आहे. त्यांना त्यांना ओबीसीमधून देण्याचाच ओबीसीचा फायदा आहे, हे आपण समजून घ्या. आणि नाही दिला नाही दिलं आज ते भुजबळ साहेब विरोध करत आहे, हे नुकसान करत आहे ओबीसीचं. कारण ओबीसीचं मी सांगितलं त्याप्रमाणे कुणबी मराठा लोकांनी हा सगळं आरक्षण जे आहे पूर्णच्या पूर्ण सतरा टक्क्यापैकी पंधरा टक्के त्यांच्याच घशात जात आहे, ते होऊ नये म्हणून मी परत तुम्हाला सांगतो की मान्य भुजबळ साहेबांच्या या आंदोलनामुळे यांचं कसं नुकसान होत आहे, तुम्ही त्यांनी दिलेलेच उदाहरण तुम्हाला सांगतो. मान्य भुजबळ साहेब म्हणाले होते की नगरमध्ये एकोणीस जागा होत्या जिल्हा परिषदच्या आणि एकोणीस जागापैकी फक्त चारच खरे आहेत आणि पंधरा खोटे आहेत. मग खोटे याचा अर्थ काय, तर सगळ्या मराठ्यांनी कुणब्याचे दाखले घेतले आहेत. हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे, सगळ्या जगाला माहीत आहे. आणि पाटील नेहमी सांगतात की ऐंशी टक्के लोकांनी ऑलरेडी कुणब्याचे दाखले घेतले आहेत. मग सगळ्यांनी दाखले ऑलरेडी घेतले आहेत तर तुम्ही विरोध आता कसला करताय? आणि म्हणून मी सांगतो तसं जर झालं, जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं की एकोणीस पैकी पंधरा पंधरा जागा जिल्हा परिषदच्या त्यांनीच घेतल्या आहेत. त्यांनी म्हणजे कोणी? मराठानी कुणबी म्हणून. मी मी जे सांगतो नऊ नऊ टक्के आपण जर केलं तर नऊ टक्के भटक्या विमुक्तांना, नऊ टक्के बारा बलुतेदार आणि ओबीसींना आणि नऊ टक्के कुणब्या मराठ्यांना, तर काय होईल, ते जे एकोणीस टक्के आहे त्याच्यातलं त्यांना सात जागा जातील, मराठा कुणबीला सहा जागा जातील आणि बारा जागा जे आहेत ते बारापैकी सहा भटक्या विमुक्तांना मिळतील आणि सहा जागा या बारा बलुतेदार आणि तेली माळी कोळी यांना मिळेल. हे हे समजून घेतलं पाहिजे आणि म्हणून सब कॅटेगरीशन आवश्यक आहे. हे जर माननीय भुजबळ साहेबांना समजलं, ह्याने याचं त्यांनी याचा अभ्यास करायला पाहिजे. नुसता विरोध करून मोठमोठे मेळावे घेऊन लोकांना तुम्ही फसवतात, ओबीसींना तुम्ही या, या भोळ्या भाबड्या लोकांना तुम्ही फसवतात, हे सिद्ध होते. आणि म्हणून माझी विनंती आहे की कमीत कमी तुम्ही तरी विचारा ना त्यांना, पत्रकारांना त्यांना विचारा की तुम्हाला तुम्हाला जो कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला माहीत आहे का हे विचारा. दुसरा एक प्रश्न विचारा, मी तुमच्या माध्यमातून त्यांना विचारतो की ते नेहमी सांगतात मराठा समाजाला आरक्षण द्यायला म्हणजे आमचा विरोध नाही, परंतु ओबीसी मधून नको, त्यांना वेगळं आरक्षण द्या. त्यांना विचारा की वेगळं आरक्षण म्हणजे काय, वेगळं आरक्षण कुठून देणार आहे? पन्नास टक्केच्या वर देता येत नाही आणि पन्नास टक्केच्या वर कॅप लागली आहे सुप्रीम कोर्टाची. मग त्यांना विचारा की वेगळं आरक्षण म्हणजे नेमकं काय? तुम्ही मंत्री आहात, तुम्ही सांगा वेगळं आरक्षण घेऊन. मी सांगतो ते वेगळं आरक्षण ओबीसी मधून काढून काढून त्यांना वेगळं द्यायचं आणि आपल्याला भटक्या मुक्त आणि बाराबुलदार यांना वेगळं द्यायचं, याला वेगळं आरक्षण म्हणतात. पण ते म्हणतात त्यांना वेगळं द्या. अरे वेगळं द्या म्हणजे कुठून द्या, त्यांना विचारा तुम्ही. मी आठ वर्ष झाले पत्रकारांचं मी मागोवा घेतो, अरे कोणीतरी एखादी पत्रकार का विचारत नाही? सगळे मंत्री, सगळे उपमुख उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हेच सांगतात आम्ही त्यांना वेगळं आरक्षण देणार. अरे वेगळं आरक्षण कसं देणार तुम्ही, कुठून देणार आहे, कुठे आहे आरक्षण? आणि म्हणून सब कॅटेगरायझेशन, उपवर्गीकरण हे यालाच वेगळं आरक्षण म्हणतात. हे जर मान्य भुजबळ साहेबांना समजलं तर ते निश्चितपणे.
पॉज दे.